जर मैदानात उतरली तर संभाजीराजेंना त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी असा एक महाविकास आघाडीकडून प्रस्ताव जातोय.
मला काही माहिती नाही याच्यात.
तर पत्रकार शशिकांत वाळके यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण झालं आणि त्यातील जे आरोपी आहे आंबेकर, त्याला रिफाईन.
तर त्याची अधिसूचना सुद्धा आज संध्याकाळपर्यंत केलेली आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या फुटीनंतरची ही पहिलीच निवडणूक आहे, कसं पाहता?
काय पाहायचं, आमच्या जेवढी संख्या आहे त्याप्रमाणे सगळे खासदार निवडून येतील, त्यामुळे त्याला काय पाहिजे.
महाविकास आघाडीमध्ये वंचितला समावेश करून घेण्यावर चर्चा केली, मात्र वंचितनं एक मसुदा महाविकास आघाडीकडे आणलाय. कसं बघताय एकूणच वंचित एका
मला असं वाटतं चर्चा चालू आहे, राज्यस्तरावर चर्चा चालू आहे, सगळ्या पक्षाची सकारात्मक चर्चा वंचितच्या नेत्यांनी झाली असं सांगितलेलं आहे. आणि आम्ही सांगतो की ही चर्चा सकारात्मक होते, लवकरच या Maharashtra त आमचं महाविकासाचं जागा वाटपाचं चित्र समोर येईल.
संभाजीराजे छत्रपती हे नाशिकमधून निवडणूक लढवतात.
की काय दिसणार तुम्हाला?
काय म्हटले?
शासन म्हणते की आम्ही लोकांचे प्रश्न सोडवतोय, शासन आपल्या दारी घेऊन जातोय, अनेकांचे प्रश्न सोडवण्याचा दावा केला जातोय. तुमच्या जनता दरबारात काय आढळून आलं?
मी हे आकडे दिलेले आहेत, भले आकडे छोटे असतील, हे व्हेरीफाय तुम्ही करू शकता, तसंच व्हेरीफाय तुम्ही त्यांचं करा, एवढंच माझं सांगणं. मी काय त्यांना नाव ठेवत नाही.
साहेब, राज्यामध्ये.
तुम्ही 6ला सुद्धा त्यांच्या घरी आता जाणार आहात, तर तुम्ही तिथं पोहोचू नयेत अशी एक व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
हो, जाणार आहे.
150-200 लोक तिथं उभारलेले आहेत. तर या संदर्भात काही पोलिसांनी तुम्हाला
मी शिवसेना प्रमुखाचा शिवसैनिक आहे. 200 काय 2000 आले तरी मी जाणार आहे, सांगायला सांगून टाकतो.
साहेब, तुम्ही जनता दरबार घेतला, शासन म्हणते की शासन आपल्या दारी घेऊन आम्ही प्रश्न सोडवले नाही. या जनता दरबारात
मात्र त्यांच्याच पक्ष असले, त्यांच्याच सहयोगी पक्ष असलेल्या चित्रा वाघ यांनी मात्र त्याला विरोध केलाय. मात्र अजूनही त्याला सगळ्याला विरोध आहे. एकूणच अजूनही महायुतीच्या पक्षांमधील नेत्यांमध्ये अंतर्गत कुरघोडे आणि एकमेकाला विरोधाचं वातावरण.
तुम्ही काय चित्रा वाघ आणि संजय राठोड हे नाही का, आता महायुतीच्याच एक आमदार महायुतीच्याच एका नगरसेवकाला गोळ्या मारतो, याच्यापेक्षा काय वेगळं चित्र तुम्हाला सांगायचं आहे? चला ठीक आहे, thank you.
Times नावचा एक सर्वे महाविकास आघाडीला यश मिळताना दिसत नाही, एनडीएला पुन्हा एकदा त्या ठिकाणी यश मिळताना.
मला वाटतं सर्वे होत असतात, सर्वे मागच्या निवडणुकीत काय काय दाखवलेले, प्रत्यक्षात जागा किती जिंकलेल्या ह्या वेगळ्या असतात. Thank you.
अतिक्रमण झालंय, सत्ताधारी पक्षाच्या काही राजकीय लोकांचे हितसंबंध आहेत, तर तुम्ही विरोधी पक्षनेते म्हणून त्याच्यात लक्ष घालणार का?
मला असं डिटेल्स माझ्याकडे आले तर निश्चित तो कोण असेल, कोणत्या पक्षाचा असेल, शेवटी ती शासकीय जमीन आहे, सरकारची मालमत्ता आहे, सरकारच्या मालमत्तेचं संरक्षण करणं ही सरकारची जबाबदारी आहे. जर इथले अधिकारी करत नसतील तर वरिष्ठांच्या कानावर हा विषय घातला जाईल. त्यांनी नाही ऐकलं तर मला वाटतं आम्हाला पुढे येऊन या जागेचं रक्षण करावं लागेल.
थोड्या वेळापूर्वी
विरोधी पक्ष म्हणून काही प्रबळ आपण ज्या काही गोष्टी केल्या पाहिजेत त्याचा आपण कमी पडताय असं वाटतं का?
मला वाटतं जनता दरबारात आपण आलो त्याच्याविषयी चर्चा झाली तर बरं झालं असतं, परंतु काही हरकत नाही. राज्यात ज्या पद्धतीनं आमदारच गोळ्या मारतात तेही पोलीस स्टेशनमध्ये मारतात, काही आमदार गणपतीच्या मिरवणुकीत गोळ्या मारतात. अनेक आमदारांच्या अनेक कथा आहेत, पण आता दात पण त्यांचेच, ओठ पण त्यांचेच, ज्याला गोळी मारलं तोही त्यांचा, ज्यांनी गोळी मारली तोही त्यांचाच. गुंड मोठ्या उजळ माथ्यानं वर्षा बंगल्यावर जात आहेत. गुंडांचं समर्थन एक कोण शरद मोहोळ त्याचा खून झाला तर त्याचं उदात्तीकरण काही लोकांनी केलं की तो हिंदू होता, मग मारणारा हिंदूच आहे, अजून कोर्ट प्रूव्ह करेल. परंतु मला असं कोणत्याही गुंडागर्दीचं उदात्तीकरण कोणीच केलं नाही पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. कोणता का गुंड असत नाही, छोटा असेल नाही तर मोठा असेल, आणि अशा गुंडांना संरक्षण सुद्धा कोणीच देऊ नये. परंतु आताच्या घडीला अशा पद्धतीनं गुंडांना संरक्षण या Maharashtra त दिलं जात आहे. या गुंडांना वेगवेगळ्या पद्धतीनं हिस्ट्री सीटर जी घटना घडलेली ठाण्यातली, वाटतं अनेक हिस्ट्री सीटर सध्याच्या घडीला भूक म्हणजे जसं आता तुमच्या इथलं जसं KOLHAPUR चं 56 एकर 57 एकर जमीन सांगितलं, तशा अनेक गुंड याच कामाला सत्ताधारी पक्षातल्या अनेक लोकांनी लावलेले आहेत. मागच्या काळात आपल्याला आश्चर्य वाटेल, पुण्याच्या ज्या दोन निवडणुका होत्या पोटनिवडणुकीच्या, पिंपरी चिंचवड आणि कसबा, अनेक गुंडांना पॅरोलवर सोडलेलं होतं. मी तर त्याची चौकशी करा अशी मागणी आपल्या माध्यमातून करा की ज्या वेळेस पोटनिवडणूक होती त्यावेळेस पॅरोलवर पुण्यातले कोणते कोणते गुंड आले होते, त्यांना काय काय सूचना केल्या होत्या, यथावकाश हे सगळं समोर येईल. म्हणून आत्ताच्या घडीला या Maharashtra त, हा Maharashtra खरं तर आपण शाहू महाराजांच्या भूमीत आहोत. फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा हा Maharashtra आहे. आज गुंडांचा Maharashtra झालेला आहे. मला असं वाटतं हे खेदाने मला वाटतं.
राज्यातल्या 6